शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज काहीतरी हळदीच्या दरामध्ये पुन्हा सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे पाचशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, तर जा जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आली आहे एक हजार एकशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे एक रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सतरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार चारशे रुपये.